आपल्या जयसिंगपूर शहरात नव्याने सुरू झालेल्या खास रक्तीमुंडी खवय्यांसाठी प्रसिद्ध व चविष्ट असलेले हॉटेल उत्कर्षा, शिरोळवाडी रोड, हॉटेल पवार शेजारी. मांसाहारी जेवणाची खास कोल्हापुरी व चटकदार मेजवानी, त्याचबरोबर स्पेशल चिकन ताट, चटकदार मटन ताट. तर मग वाट कसली बघताय? हॉटेल उत्कर्षामध्ये खास रक्तीमुंडी मेजवानीचा आस्वाद घ्या. संपर्क प्रदीप लोंढे, जयसिंगपूर, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर दहा पंच्याहत्तर एकवीस शहात्तर. आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. हंचिनाळ येथे भाजपाला खिंडार. भाजपाच्या शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटात जाहीर प्रवेश. हंचिनाळ येथे सहकाररत्न श्री उत्तमअण्णा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हंचिनाळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे संयुक्त भीमरत्न युवा मंचाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपाला रामराम करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटात प्रवेश केला. यावेळी पुढे बोलताना उत्तमअण्णा पाटील म्हणाले की, विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी व काँग्रेसला पडलेली मते बघता सुमारे एक लाख दहा हजाराहून अधिक मते काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांना मते पडली पाहिजेत. या हेतूने सर्वांनी एकत्र येऊन काम करूया व लोकसभेत काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांना जिंकूया, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते उत्तम पाटील यांनी केले. यावेळी सिद्धार्थ अशोक कांबळे, अमोल गणपती ढाले, राकेश श्रीमंत कांबळे, विजय महादेव माळी, सागर अप्पासो कांबळे, किरण बसगोंडा गवळी, अनिकेत आबासाहेब कांबळे, दीपक भगवंत मुंजारे, दत्तात्रय अशोक वडर, मंगेश सतीश पंदे, सातगोंडा प्रकाश ढाले, मलगोंडा आनंदा कांबळे, बाजीराव जानबा कांबळे, महादेव सदाशिव कांबळे, संतोष कुमार कांबळे, राहुल बाळासो ढाले, बाळासो गणपती ढाले, अक्षय धोंडीराम कांबळे, अनिल प्रकाश ढाले, सातगोंडा यशवंत ढाले, चंद्रकांत मारुती भोसले, अजिंक्य दशरथ पंदे, संकेत दशरथ पंदे, तानाजी शिवाजी कांबळे, श्रीमंत तानाजी शिंत्रे, उमेश भगवंत मुंजारे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. यावेळी ममदापूरचे निरंजन पाटील सरकार, दयानंद पाटील, अरुण चौगुले, विजय कुरणे, विजय नलवडे, रावसाहेब मजगे, अप्पासो चौगुले, उमेश गुरव, तायगोंडा पाटील, नवनाथ शिंगे व इतर मान्यवर तसेच उत्तम प्रेमी उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.